नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खास होळीसाठी आहे. होळीसाठी का, तर होळीला अवघे 8 दिवस राहिलेत आणि हे 8 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. तंत्र मंत्र किंवा अशा ज्या नकारात्मक शक्ती आहेत या 8 दिवसांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात. त्याचा आपल्यावरती काही ना काही परिणाम होत असतो. घरामध्ये सततची भांडणं होणे किंवा कोणी जादूटोणा यासारखे बरेचसे प्रयोग आपल्याला या दिवसांमध्ये दिसतात. तर या अशा नकारात्मक गोष्टीपासून आपले संरक्षण कसे करायचे, या 8 दिवसांमध्ये आपण कुठल्या गोष्टी कराव्या, कुठल्या गोष्टी करू नये, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊ की या दिवसांमध्ये कुठली कार्य करत नाहीत. हा काळ अतिशय अशुभ मानतात, म्हणून जी लग्नासारखी, नामकरण किंवा घराची पूजा यासारखे कुठलेही शुभकार्य या दिवशी करत नाहीत. या 8 दिवसांमध्ये कोणतेही शुभकार्य तुम्ही करू नका. त्यासोबतच नवीन वस्तूची खरेदी या दिवशी टाळावी. जसे की जर तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल, प्लॉट घ्यायचा असेल, म्हणजे जागा, घर खरेदी किंवा विक्रीचे व्यवहार असतील, एखादी गाडी घ्यायची असेल तर या 8 दिवसांमध्ये याचे व्यवहार करू नका. त्यासोबतच आपल्या मनावर, आपल्या शरीरावर कंट्रोल ठेवा. म्हणजे कसा, तर राग, लोभ, क्रोध यापासून आपण थोडंसं 8 दिवसांमध्ये लांब राहा, कारण असं केल्याने घरामध्ये वाद होण्याची शक्यता जास्त असते. त्यासोबतच नकारात्मक शक्ती आपल्यावरती जास्त प्रभाव करतात आणि या 8 दिवसांमध्ये आपण नॉनव्हेज खाणं, मद्यपान करणं हे सर्व टाळलं पाहिजे. त्यासोबतच रात्री उशिरा घराच्या बाहेर फिरणं टाळा. जर खूपच महत्त्वाचं काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, कारण संध्याकाळच्या वेळी कोणी उतारे करून टाकलेले असतात, त्याच्यावर पाय पडतो, काही होतं, त्यासाठी संध्याकाळी रात्री घराच्या बाहेर फिरणं टाळा. त्यासोबतच या 8 दिवसांमध्ये तुम्ही तुमची केस कापू नका, नखं कापू नका. त्यामुळे काय होतं की नकारात्मक शक्तींना ह्या गोष्टींमुळे वाव मिळतो, त्या आपल्यावर येऊन आपल्याला त्याचा प्रभाव होऊ शकतो. यासाठी आपण आपली विशेष काळजी घ्यायची असते. त्यासोबतच या दिवसांमध्ये आपण काय करावं ज्याने आपल्याला यापासून संरक्षण मिळेल, तर भगवान विष्णूची आपण या 8 दिवसांमध्ये पूजा करावी. त्यासोबत हनुमान चालिसा, महामृत्युंजय मंत्र यासारखे, आणखी एक सांगायचे झाले तर रामरक्षा, या सर्व गोष्टींचे पठण किंवा आपण या दिवशी घरात मोबाईलवरती सुद्धा तुम्ही हे लावून ऐकू शकता. या 8 दिवसांमध्ये तुम्ही नियमित या 3 गोष्टींचे पालन करा. त्यासोबतच तुमच्या घराची स्वच्छता करा, रोज तुळशीची पूजा करत चला. त्यासोबत आणखी एक उपाय म्हणजे आपण काही गोष्टी आहेत ज्या घरात आणून ठेवू शकता. होळीच्या आधी या वस्तू जर घरात आणल्या तर आपल्यावरती नकारात्मक ज्या शक्ती आहेत त्यांचा प्रभाव होणार नाही. त्यातली सर्वात पहिली गोष्ट म्हणजे नारळ. आपण होळीच्या 8 दिवस आधी एक नारळ घरात घेऊन ठेवा. त्यासोबतच एखादं चांदीचं नाणं ते लाल कपड्यात किंवा पिवळ्या कपड्यात आणून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्याने आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहते आणि आपले जे आर्थिक संकट असेल ते येणार नाही. त्यासोबतच कवड्याची माळ देखील आपण घरात घेऊन येऊ शकता.
आणखी दुसरी गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र आपण या दिवसांमध्ये आपल्या घरात जर नसेल तर नक्की घेऊन या आणि घेऊन आल्याच्या नंतर त्याचे कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन कसं करावं याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याला तुम्ही व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्या पद्धतीने कुंकुमार्चन करून घ्या. त्यासोबत आणखी काही माहिती आपल्याला हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.